आपल्याला माहीत आहे का, चीनमध्ये जर राजकारणात यायचं असेल तर धर्माचा त्याग करावा लागतो. त्याच्यानुसार चीन म्हटल्यानंतर आपल्याला माहीत आहे की तिथं सी सी पी पार्टी आहे, चीन कम्युनिस्ट पार्टी. त्या चीनमधली सर्वात जुनी पार्टी, ज्याची स्थापना एकोणीसशे एकवीस साली झाली आणि त्यानंतर शी जिनपिंग यांनी याची सूत्र हाती घेतली आणि हयातभर ते आता राष्ट्राध्यक्ष राहणार आहेत. तर चीनमध्ये आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी जो बौद्ध आहे, ताओ आहे, मुस्लिम आहे, प्रोटेस्टंट आणि कॅथोलिक असे पाच धर्मांना मान्यता आहे. मात्र ही कम्युनिस्ट पार्टी ही धर्मनिरपेक्ष पार्टी आहे किंवा वामपंथी पार्टी आहे, त्यामुळे ते नास्तिक आहेत. आणि साहजिकच आहे की जर धर्माचा त्याग करून आला तरच या पार्टीमध्ये त्याला स्थान मिळतं, अन्यथा त्याला कुठल्याही प्रकारचं मानाचं स्थान मिळत नाही. धर्मापेक्षा त्यांनी कृतीवर भर देतात. त्यामुळे चीनमध्ये जर राजकारणात यायचं असेल तर त्याला धर्माचा त्याग करावा लागतो.